आणि असं असताना त्यांच्या प्रतिष्ठेला कुठेतरी धक्का लागायचं काम हे डिपार्टमेंटकडनं होतंय. परिपत्रक काढलं, इम्प्लिमेंटेशन नाही, त्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी. खरं तर हीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे. मध्ये ॲडव्हान्टेज विदर्भ म्हणून कार्यक्रम झाला, तिथे सुद्धा आमच्या रोकडे साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमने तो कार्यक्रम अरेंज केला होता. गडकरी साहेब आले होते, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आले होते. त्याही वेळेला याच विषयावरती बोललं गेलं, कारण एवढ्या जाचक अशा पद्धतीने वागलं जातं. उंबरकरजी त्यांना अटॅक आला की एकोणीसशे नव्वद पासून मी पेढी चालवतोय, आज माझं नाव या जिल्ह्यामध्ये आहे, माझं नाव या पंचक्रोशीत आहे, आणि एका चोराने सांगितलं की यांच्या माणसाने चोरीचं घेतलंय. आधी म्हणले एकशे साठ एकशे सत्तर ग्रॅम, मग म्हणले नाही नाही आता छप्पन ग्रॅम, मग म्हणले काहीच नाही. आणि मग याच्यामध्ये जे व्यापाऱ्याचं नुकसान होतं, नुकसान फक्त पैशाचं नाही आहे, त्याच्या पतीच आहे, त्याची पत आहे की नाही तिथे. आणि अशा वेळेला आमच्या कित्येक व्यापाऱ्यांनी या जाचक अटींपायी, या I P C चारशे अकरा पायी मंत्री महोदयजी आत्महत्या केलेल्या आहेत, त्यांची घरं उघड्यावरती आली आहेत.
आत्महत्या केलेल्या आहेत, केलेल्या आहेत, केलेल्या आहेत.
म्हणून आमची पहिल्या दिवसापासून ही मागणी होती की आम्हाला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर नको, आम्हाला रिकव्हरी ऑफिसर नको, आम्हाला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर पाहिजे. परिपत्रकात स्पष्ट म्हटलंय, एखाद्या व्यापाऱ्याकडून तुम्हाला जर अशी टीप आली, तुम्ही त्याला आठ दिवस द्या ना, बाबा तू तुझं क्लॅरिफिकेशन दे. हे काहीही न करता चोरा, म्हणजे मला दुःखच या गोष्टीचं आहे, चोरावर विश्वास तुमचा, आपल्या लोकांवर विश्वास नाही. आणि नंतर मग ज्या वेळेला त्याच्यावरती दबाव टाकला, खास नांदुराच्या केसमध्ये मी सांगेन, त्यावेळेला त्या चोराने आरोपींची नावं सांगितली, आरोपी भलतेच निघाले. आणि मग यांचं काय करायचं, यांना अटॅक आला, हे हॉस्पिटलला ऍडमिट झाले. आता परमेश्वराच्या कृपेने ते ठीक आहे, उद्या जर त्यांना काय झालं असतं त्या याच्यामध्ये तर त्याची जबाबदारी कोणी घ्यावी? बरं, जे पोलीस अधिकारी आहेत ज्याच्याबद्दलची तुम्हाला मी लेखी तक्रार दिलेली आहे, ही दुसरी पण त्यांचीच तक्रार आहे. म्हणजे फक्त तुम्ही त्यांच्या नांदुरा पोस्ट, अकोला पोस्टिंगची चौकशी करू नका, तुम्ही त्यांच्या मुक्ताईनगर जळगावची पण तुम्ही चौकशी करा की कशा पद्धतीने तिकडच्या व्यापाऱ्याला सुद्धा हॅरेस करून काय त्याच्यासोबत केलं. एवढंच नाही, त्या अधिक म्हणजे एवढी मुजोरी यांची वाढली आहे की ज्या त्या पोलिसाला जेव्हा कळलं असेल की बाबा हा विषय माझा चालू आहे, त्याने आमच्या संबंधित व्यापाऱ्यांना फोन करून सांगितलं दुसऱ्या पोलिसाच्या मार्फत की तुम्ही हे असं करू नका, तुम्हाला त्रास होईल. कसला त्रास होईल? कसला त्रास होईल? आम्ही सचोटीने काम करतोय, जे गव्हर्नमेंटने दिलेले नियम आहेत त्याच्यात बसून आम्ही काम करतोय, आणि तुम्ही आम्हाला धमकी देणार की तुम्हाला त्रास होईल? तर असे अधिकारी खूप आहेत. हा एकटा त्याच्यातला असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण याला दणका देणं गरजेचं आहे साहेब. मंत्री महोदयजी, जेव्हा एका याच्यावरती दणका बसेल तो मेसेज राज्यात जाईल आणि आमच्या व्यापाऱ्यांना त्रास होणार नाही, हे मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.